तर मित्रांनो नमस्कार. लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडं सई आणि विश्वाचा साखरपुड्यासाठी ब्राह्मण वगैरे घरी आलेले असतात. त्यावेळी विश्वाचे आईबाबाही मात्र तिथेच असतं, पण विश्वा मात्र अजिबातच खुश नसतो, कारण की तो पहिल्या धक्क्यातून सावरलेला नसतो आणि नेमकं त्याच्या लग्नाचं म्हणजे त्याच्या साखरपुड्याचा तो दिवस आलेला असतो आणि कसामसा तो त्या पूजेसाठी बसत असतो. गणपतीची पूजा वगैरे झाल्याच्या नंतर आता ब्राह्मण म्हणू लागता की आपण गणपती स्तोत्र म्हणून घेऊया. पण तेवढ्याच वेळात सई म्हणू लागते की गुरुजी, माझी ना तुमच्याकडे एक विनंती आहे. मला असं वाटतंय की आपण ते तर म्हणूयाच, पण मला ना एक गाणं म्हणायचं आहे. आता त्यावेळी गुरुजी म्हणू लागता, हो गाणं पण एक भक्तीसारखंच आहे ना, कोणतं गाणं म्हणणार आहेस तू? पण त्यावेळी सई म्हणू लागते की हो मी नाही म्हणणार, तर गाणं तनुजा म्हणजेच तनू म्हणणार आहे. त्यावेळी विश्वाला तर धक्काच बसतो. आता तनुजा गाणं म्हणणार आहे, मात्र तो अजिबातच खुश नसतो. पण तेवढ्याच वेळात लगेचच विश्वाची आई म्हणू लागते, बघा बघा, तू तर इतक्या लवकर तनुजाला इतकं छान ओळखून पण घेतलं आहे, खरंच ती मुलगी आहेच तितकी गोड. तनुजा मात्र जानू इकडे किचनमध्येच काम करत असती. पण तेवढ्याच वेळामध्ये विश्वाचे बाबाही म्हणू लागता, बघ बघ माझी सून घरी पण नाही आली अजून व्यवस्थित, तिनं सगळ्यांना कसं सांभाळून घेते. आणि मग त्यानंतर विश्वाची आई मात्र जानू म्हणजेच तनुजाला आवाज देत असते. मग त्यावेळी जानू मात्र इकडे येते आणि म्हणू लागते की काकू काय झालंय? पण त्यावेळी विश्वास सईला म्हणू लागतो, अगं कशाला तिचं गाणं वगैरे, ती फक्त आपल्या घरी कामाला आहे. पण त्यावेळी सई म्हणू लागते, अरे विश्वा तू तिचं गाणं ऐकून तर बघ, खूप छान गाणं म्हणते, तू तिच्या गाण्यावर इम्प्रेस होऊन जाशील. पण त्यावेळी विश्वा मनातली मनातच म्हणू लागतो, मला फक्त माझ्या जानूचंच गाणं ऐकण्याची इच्छा असते, इतर कुणाचंही नाही. आणि मग विश्वाचा मात्र त्यावेळी चेहराच पडतो. त्यानंतर तनुजा म्हणजे जान्हवी इकडं आल्याच्या नंतर म्हणू लागते की काकू काय झाले? आणि त्यावेळी विश्वाची आई म्हणू लागते की मला आत्ताच माहीत झाले की तुला छान गाणंही येतं. त्यावेळी मग जानू म्हणते की हो. पण त्यावेळी जानू म्हणू लागते की नाही, मी नाही गाणं म्हणू शकत. पण त्यावेळी विश्वाची आई म्हणते की म्हण ना एखादं छान असं गाणं. त्यावेळी सईही म्हणू लागते की तन्वी माझ्यासाठी ना आज खूप स्पेशल दिवस आहे, प्लीज गाणं म्हण ना. मग त्यानंतर विश्वाचे बाबाही म्हणू अगं तनू इतकी आग्रह करते सई, मग म्हण ना की एखादं गाणं. पण त्यावेळी जानू म्हणू लागते की नाही काकू, माझा ना घसा वगैरे आज ठीक नाही, आवाजही व्यवस्थित येणार नाही. त्यावेळी विश्वाची आई म्हणू लागते ठीक आहे जाऊ दे, तुझी तब्येत ठीक नाही ना, कधीतरी तुझं गाणं मी नक्कीच ऐकेल. त्यावेळी जानूही हो म्हणत असते. मग त्यावेळी सई म्हणू लागते की काकू काय झालंय, का तनू गाणं म्हणत नाही आहे? त्यावेळी विश्वाची आई म्हणू अगं सई तिचा घसा दुखतोय, कधीतरी म्हणेल ती एखाद्या वेळेस गाणं, आता तू गा बरं का छान गाणं. त्यावेळी सई म्हणू लागते हो मी. आणि मग काय विश्वास सईकडे बघून हसूच लागतो. दुसरीकडे सिद्धू भावनाकडे जातो आणि भावनाला म्हणू लागतो की माझ्याकडे ना 10 वकिलांचे नंबर आहेत, मी आता प्रत्येकाला एकेकाला फोन करतो आणि त्यांना विश्वासात घेऊन आपली केस घेता की नाही त्यांना विचारतो. त्यावेळी भावना म्हणू लागते की तुमच्या चांगलेच ओळखीचे आहेत ना ते वकील. त्यावेळी सिद्धू म्हणू लागतो की हो भावना, माझ्या ओळखीचेच आहे. आणि मग त्यानंतर सिद्धू मात्र एका वकिलाला फोन करतो आणि फोन रिसीव्ह केल्यावर तो वकील नाव विचारत असतो. त्यावेळी सिद्धू सांगू लागतो की सिद्धिराज गाडे पाटील, आमची एक केस आहे, तुम्ही घेसाल का? आणि मग त्यानंतर तो वकील विचारू लागतो कसली केस, कशाची आहे. आणि त्यानंतर सिद्धू जे काय आहे ते सगळं त्या वकिलाला सांगू लागतो. मग तो वकील म्हणू लागतो की ठीक आहे, तुमची केस तर मी घेतो, पण संपतरावशी एकदा बोलतो. आणि मग त्यावेळी सिद्धूला कळून जातं पप्पाशी बोलणार आहे म्हणल्यानंतर याचा अर्थ नाहीच आहे. आणि त्यावेळी मग भावना विचारते की सिद्धिराज जाऊ द्या, अजून एखाद्या वकिलाला फोन करून बघा. मग त्यानंतर भावना आणि सिद्धू एक एक करून प्रत्येक वकिलाला फोन करत असता, मात्र वकील नाही म्हणल्यामुळे ते दोघेही नाराज होऊन जात असता. आणि त्यानंतर सिद्धू म्हणू लागतो की भावना, आता एकच वकिलाचा फोन राहिला आहे, आता बघूया काय होतं. आणि जेव्हा सिद्धू लास्टच्या वकीलला फोन करतो, त्याला जे काही सगळं सांगू लागतो, त्यानंतर तो वकीलही तयार होतो. त्यावेळी सिद्धू म्हणू लागतो की माझा मेवणानं निर्दोष असूनही त्याला जेलमध्ये अटक केलं आहे, मी खात्रीने सांगतो की तो निर्दोष आहे. आणि त्यावेळी तो वकील म्हणू लागतो हो, मी तुमच्या चर्चेत खूप आहे, तुमची जर केस मला भेटली ना तर माझं भाग्य समजेल, आपण ना माझ्या ऑफिसमध्ये भेटूया. त्यानंतर सिद्धू आणि भावना तर खूपच खुश होऊन जात असता. मग त्यानंतर भावना आणि सिद्धू लगेचच त्या वकिलाला भेटण्यासाठी त्याच्या ऑफिसमध्ये जात असता. दुसरीकडे सई आणि विश्वाची साखरपुड्याची मस्तपैकी पूजा चालू असते. घरातले इतर जण सगळं काही बघत असतं. मग त्यानंतर जानू मात्र तिला थोडं थोडं वाटत असते की हा पूजेला बसलेला विश्वाच आहे, त्यामुळे ती इकून तिकून त्याला बघत असते की याचा चेहरा मला दिसावा. आणि मग त्यानंतर गुरुजी म्हणू लागता की चला औक्षण करून घ्या. त्यावेळी विश्वाची आई समोर येते आणि मग त्यानंतर गुरुजी म्हणू लागता की औक्षण करण्यासाठी अंगठी आहे का? मग त्यानंतर विश्वाची आई म्हणू लागते की माझ्या बोटातली तर अंगठी निघतच नाही आहे. त्यानंतर विश्वाचे बाबाही अंगठी काढण्याचा प्रयत्न करतात, पण मात्र त्यांच्याही बोटातली अंगठी निघत नसती. आणि मग त्यानंतर विश्वाची आई म्हणू लागते की विश्वा, तुझ्या हातातली अंगठी दे ना. पण विश्वा म्हणू लागतो की आई, मी अंगठी घातलीच नाही. पण सई मात्र त्यावेळी मजाक घेत असते विश्वाची, म्हणू लागते मला जर आतापर्यंत विश्वाने अंगठी घातली असती तर मी नक्कीच काढून दिली असती. आणि मग त्यावेळी सगळेजण हसू लागतात. आणि मग त्यानंतर इकडं मात्र जानू म्हणू लागते की काकू, माझ्या हातातली अंगठी घ्या. आणि मग त्यानंतर ती जानू मात्र त्या गुरुजींकडे अंगठी देण्यासाठी जात असते. आणि मग विश्वाच्या मनामध्ये असा विचार येतो की या मुलीला ना 2 दिवसही झाले नाही घरात काम करायला येऊन, हिने सगळ्यांच्या मनामध्ये कसे घरं बनवले असतील. ही रांगोळी पण मनापासून काढत होती, अगदी किचनमध्येही काम करते, घरातही असं घरातली व्यक्ती असल्यासारखीच राहते. खरं तर ड्युटी नाही तर मनापासून काम करते. खरंच ही मुलगी ना स्पेशल आहे बरं का. आणि मग त्यानंतर गुरुजी मात्र माचीसची काडी ओढून अगरबत्त्या पेटवत असता. जेव्हा माचीसची काडी खाली फेकता तेवढ्याच वेळात जानू तिकून येणार असती म्हणून आता विश्वाला काय माहिती ती जानूच आहे, पण तरीही विश्वा मात्र त्या माचीसच्या काडीवर हात ठेवतो जेणेकरून येणाऱ्या व्यक्तीला चटका बसू नये म्हणून. आणि मग जानू अंगठी देते आणि तिथनं परत जाते.
त्यानंतर विश्वाला मात्र जानूसोबत पहिले घातलेले क्षण सगळे आठवू लागता. त्यावेळी विश्वाच्या चेहऱ्यावर तर वेगळी स्माईल येते आणि मग त्यानंतर लगेचच सई म्हणू लागते, बघितलं मी विश्वा तू काय केलं, खरंच ना तू खरंच वेगळाच मुलगा आहेस. आणि मग त्यानंतर विश्वाची आई म्हणू लागते की बस झालंय पुरे आता तुमच्या गप्पा गोष्टी, बाकीच्या गप्पा गोष्टी करायला पूर्ण आयुष्य पडलं आहे, आता पूजाकडं लक्ष द्या. त्यानंतर परत एकदा पूजाला सुरुवात होते. दुसरीकडे भावना आणि सिद्धू त्या वकिलाकडे जाण्यासाठी निघालेले असतात, पण खाली मात्र संपत आजी आणि तो अधिराज वकिलांशीच बोलत असतात. त्यावेळी तो म्हणू लागतो की माझा भाऊ सिद्धिराज गाडे पाटील आणि त्याची ती बायको भावना गाडे पाटील यांचा तुम्हाला फोन आला होता का? तो वकील हो म्हणत असतो आणि मग त्यानंतर अधिराज त्यांना सांगू लागतो की फक्त त्यांना आशेला लावायचं आहे आणि कोर्टात जे काही बोलायचं ना ते आम्ही सांगेन ना तेच बोलायचं. आणि हे सगळ्या गप्पा गोष्टी मात्र सिद्धू आणि भावना ऐकत असतात. त्यांना तर खूपच मोठा धक्का बसतो. आणि मग त्यावेळी भावना म्हणू लागते की सिद्धिराज आपण आता काय करायचं आहे? त्यावेळी सिद्धू म्हणू लागतो की भावना मॅडम आपण असं करूया, त्यांना वाटलं पाहिजे की आपण काहीच ऐकलेलं नाही आणि आपण शांतपणे इथनं निघून जाऊया. त्यानंतर ते दोघेही खाली येतात. त्यावेळी ते डायरेक्टली तिथून वकिलाकडे जाण्यासाठी निघालेले असता. तेवढ्याच वेळामध्ये संपत म्हणू लागतो, अरे सिद्धू तुम्ही कुठे चाललात? पण तेवढ्याच वेळात अधिराज म्हणू लागतो की बाबा आजी यांनी काही ऐकलं तर नसेल ना? त्यावेळी संपत म्हणू लागतो, अरे अधिराज यांनी जर काही ऐकलं असतं ना हा काहीतरी बोलूनच गेला असता. मग त्यावेळी आजी अधिराजला म्हणू लागते, भावना आणि सिद्धू तिथं न थांबता डायरेक्टली निघून जाता. त्यावेळी आजी म्हणू लागता, अरे आपला सिद्धू पहिले किती हुशार होता, जेव्हापासून त्याची ती मॅडम त्याच्यासोबत आली ना त्याच्या जवळच्या गोष्टी त्याला दिसत नाही. शेर पण आपणच आहे आणि सव्वा शेर पण आपणच आहे. ते मात्र मस्तपैकी ॲटिट्यूड दाखवत असतात. त्यानंतर सिद्धू आणि भावना घराच्या बाहेर येत असतात. मग त्यानंतर भावना आणि सिद्धू बाहेर आल्यावर भावना म्हणू लागते, आपण कोणताही वकील निवडला ना तर असंच होणार आहे, पण आपल्याला असा वकील निवडावं लागेल ज्याच्याशी बाबा आणि दादाचा काही संबंध नसेल. त्यानंतर आता सिद्धूच्या लक्षात येतं, आता एक वकील असा एकमेव वकील आहे, त्याला आपल्याला जाऊन भेटावं लागेल. आणि त्यावेळी सिद्धू म्हणू लागतो की त्याचं ना करिअर पण खूप प्रसिद्ध आहे. आणि मग त्यावेळी लगेचच भावना म्हणते, आपल्याला आजच्या आज त्यांचं अपॉइंटमेंट मिळेल का? त्यावेळी सिद्धू म्हणू लागतो, हो असं कसं मिळणार नाही, आपल्याला मिळून घ्यावं लागेल. पण आता ते आपली केस घेतात का नाही हे तर महत्त्वाचं आहे, त्यांच्याकडे खूप क्रिटिकल आणि मोठ्या मोठ्या केस येत असतात. तेवढ्याच वेळामध्ये मग भावना म्हणू लागते त्यांचं नाव काय आहे? सिद्धू फक्त हसत असतो. दुसरीकडे विश्वा आणि जानूची मस्तपैकी पूजा चालू असते. आणि मग त्यानंतर मात्र सईला त्या होमामध्ये तूप टाकता वेळेस तिला कसं तरीच होत असतं. लगेचच इकडं जानूला कळतं, जानू तिला लगेचच रुमाल वगैरे नेऊन देत असते आणि मात्र तीही पूजा संपन्न होते.
मग त्यावेळी गुरुजी म्हणू लागता, आता मी जे सांगतोय ना ते आता करायचंय. दोघांनीही डोळे बंद करा आणि तुमच्यासोबत जे काही चांगलं घडवायचं असेल, तुम्हाला वाटत असेल ना, ते मात्र विचार तुम्ही मनामध्ये आणा. आणि त्यानंतर सई आणि विश्वाही डोळे बंद करता. गुरुजींचे मात्र मंत्र चालू असतात. घरातले इतर जणी खूप खुश असतात. त्यानंतर आता गुरुजी म्हणू लागतात, कलशासाठी एक नारळ घेऊन या. पण विश्वाची आई उठणार असते तेवढ्याच वेळामध्ये जानू म्हणते की राहू द्या काकू, मी देते. आणि जानू मात्र ते नारळ घेऊन तिथे जात असते. तेवढ्याच वेळात जानू मात्र ते नारळ ठेवून जात असते. तेवढ्याच वेळात विश्वाच्या वाचला तिचा न पदरच अडकतो. तेवढ्या वेळात जानू मात्र खूप घाबरून जाते. मग विश्वाची आई उठते आणि तीही पदर काढण्याचा प्रयत्न करते, मात्र ती तर डायरेक्ट कैची आणण्यासाठीच जात असते. पण त्यावेळी सई म्हणू लागते की जानू, तनू थोडं तू अशी आहे आणि मग नंतर प्रयत्न करून बघ. त्यावेळी जानू हो म्हणते आणि जेव्हा ती ते पदर काढत असते तेव्हा तिचं लक्ष विश्वाकडे जातं आणि विश्वाला बघून जानूला तर खूपच मोठा धक्का बसतो. न कळतच जानूच्या डोळ्यातून खाली पाणीही पडत असतं. तिला विश्वासोबत घालवलेला प्रत्येक क्षण आठवू लागतो आणि मग ती तिथूनच लगेच निघून जात असते. पण समोरूनच विश्वाची आई कैची घेऊन येत असते. तेवढ्याच वेळात जानू मात्र त्यांना जाऊन डायरेक्टली धडकतेच. तेवढ्या वेळात विश्वाची आई म्हणू लागते, असं नाही गं, मला तुझ्यासोबत भांडायचं नाही. अशी कैची दिली ना की भांडणं होत असतात. इतक्या गोड मुलीसोबत मला भांडण्याची अजिबात इच्छा नाही. मात्र जानू त्यांना बोलण्याच्या मनस्थितीमध्येच नसते. त्यानंतर जानू मात्र तिथून निघून जाते. दुसरीकडे लक्ष्मी खूप अस्वस्थ असते. त्यानंतर तिथे श्रीनिवास येतो आणि म्हणू लागतो की काय गं लक्ष्मी, काय झालंय तुला, इतकी अस्वस्थ का वाटत आहे? त्यावेळी लक्ष्मी म्हणू लागते, मला ना तुमच्या नोकरीच्या बाबतीतच भीती वाटते. आता नुकतंच आपण तुमची नवीन नोकरी लागलेली घरात सांगायला नको. पण त्यावेळी लगेचच श्रीनिवास म्हणतो, का असं का म्हणते तू? तेवढ्याच वेळात लक्ष्मी म्हणू लागते की मागच्या वेळेस संतोषला माहीत झाले की बाबा रिक्षा चालवतात, त्यांनी घरामध्ये किती तमाशा केला होता. पण आता आपण ज्या परिस्थितीमधून सामोरे जातोय, आता याच्यामध्ये उगाच रिकामा गोंधळ नकोय आणि त्यात पुन्हा तुम्ही वॉचमॅनची नोकरी करत आहात. मी नोकरीला कमी लेखत नाही, ती एक कामच आहे ना, तरी पण मला वाटतंय रिकामा घरामध्ये गोंधळ व्हायला नको. त्यानंतर लक्ष्मी म्हणू लागते, आपण ही गोष्ट काही दिवसांनी सांगितली तर चालेल का? त्यानंतर श्रीनिवासही हो म्हणत असतो. जानू मात्र इकडे किचनमध्ये येऊन खूप रडू लागते. मग त्यानंतर जानू रडतच म्हणू लागते की देवा, तू माझ्यासोबतच असे का खेळ खेळत आहेस रे? मी तर पहिले त्या जयंतपासून सुटका करून घेतली ना, आता तर काय मी सासवडमध्येच परत माझ्या जवळच्याच मित्राच्या घरी आले आहे, म्हणजेच मी विश्वाच्या घरी आले आहे. देवा, तुझ्या मनात नेमकं काय चालू आहे रे? आणि त्यावेळी जानू मात्र खूपच रडत असते. मग त्यावेळी लगेचच विश्वाची आई आवाज देऊन म्हणू लागते, काय झाले तनू, तू बाहेर येणार होतीस ना? आणि मग त्यावेळी जानू स्वतःला सावरून म्हणू लागते, हो काकू, मी बाहेरच येणार आहे.
दुसरीकडे वकीलकडे सिद्धू जात असतो. वकील धर्माधिकारी त्यांच्याकडे जात असतो. त्यावेळी सिद्धी म्हणू लागतो की आता ना यांच्यासाठी बुके, मिठाई वगैरे सगळे नेले, फक्त यांनी इम्प्रेस होऊन आमची केस घ्यायला पाहिजे. त्यावेळी भावना लगेच आलेली नसती. तेवढ्याच वेळात सिद्धू आतमध्ये जातो. वकील कालिंदी मात्र तिथेच असते. तेवढ्या वेळात भावना सिद्धू मात्र त्याचं नाव इकडं श्रीनिवासचा जावाई म्हणून असं सांगत असतो. त्यावेळी लगेचच त्या वकील म्हणू लागते, काय झालं, एरवी तर लयच गाडे पाटील म्हणून झेंडे फडकवत असतो, आता काय स्वतःचं आडनाव सांगायला लाज वाटतेस का? त्यानंतर सिद्धू म्हणू लागतो, बापरे, यांनी तर ओळखलं मला. आणि मग त्यानंतर सिद्धूचे जे काही बुके आणि पेढे वगैरे आणलेले असते ते त्यांना देत असतो. तेवढ्याच वेळात वकील म्हणू लागते, इथं काय कोणाचा सत्कार समारंभ आहे का, हे कशासाठी आणलं आहे? मग त्यावेळी ती वकील म्हणू लागते की तुम्ही या भरमात राहू नका की तुम्ही मला लाच देताय आणि मी तुमचं काम पूर्ण करेल म्हणून. तेवढ्या वेळात सिद्धू म्हणू लागतो, अहो मॅडम, तुम्ही कसलं बोलताय, मी फक्त मिठाई आणि बुकेच आणला आहे, जाऊ द्या बरं का, हे राहू द्या, आपलं जे काही महत्त्वाचं काम आहे ते आपण बोलून घेऊया. पण ती वकील डायरेक्ट सिद्धूला म्हणू लागते की गेट आऊट, डायरेक्ट इथून उठ आणि बाहेर जा. मग त्यानंतर इकडे विश्वा आणि सईची पूजा संपन्न झाल्यावर म्हणजे गुरुजीनं दिलेलं ते श्रीफळ देवघरासमोर नेऊन ठेवण्यासाठी सई जात असते. पण तेवढ्यात सईचा पाय घसरून सई पडणार असते. तेवढ्या वेळात जानू मात्र तिला सावरते आणि त्या दोघीही देवघराकडे ते श्रीफळ ठेवण्यासाठी जात असतात. दुसरीकडे ते वकील धर्माधिकारी यांनी सिद्धूची केस घेतलेली असते. त्यानंतर त्या वेंकीला भेटण्यासाठी जेलमध्येही आलेले असतात. मग त्यानंतर वेंकीला मात्र बोलता येत नसतं, त्यामुळे वेंकी ज्या काही खुणा करून भावनाला सांगत असतो ते दोघेही बोलत असतात. वकील धर्माधिकारी तर खूपच टेन्शनमध्ये येते, याला तर बोलता येतही नाही, मात्र याचं बोलणं मला कसं कळेल, मात्र भावनाला हे सगळं काही कळत असतं. दुसरीकडे आता जानूच्या मनात असा विचार येतो की विश्वाला जर मी सांगितलं तो माझं सिक्रेट ठेवील, मात्र त्यालाही माझी काळजी वाटत असेल ना. जानू मात्र विश्वासाठी चहा कॉफी घेऊन जात असते. पण तेवढ्याच वेळात सई येते आणि म्हणू लागते, तनुजा मी ना खरंच खूप खुश आहे, कारण की मी ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहिली आहे ना तो क्षण मात्र आता खूप जवळ आला आहे. मला खरं तुझ्यासारख्या मैत्रिणीची गरज आहे, खरंच मला तू किती पावलं पावली मला सावरतेस. त्यानंतर जानूच्या डोक्यात दुसरंच चालू राहते की मला माझा सत्य विश्वाला सांगावं असं वाटतं. त्यानंतर इकडं जयंत मात्र खूप अस्वस्थ असतो, त्याला सतत जानूची आठवण येत असते आणि जानूचं जे काही फेवरेट गाणं असतं ते गाणंही म्हणू लागतो आणि सतत जानूला आठवत असतो आणि त्याला जानूच दिसत असते. जानूच्या फोटोजवळ जातो आणि ते गाणं म्हणू लागतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.